नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या घरगुती रेसिपी मराठीमध्ये. आज आपण मस्त अशी मसालेदार एक भाजी बनवणार आहे, ती म्हणजे aloo chungezi. नाव थोडं वेगळं आहे पण टेस्ट मात्र एक नंबर लागते. जशी हॉटेलमध्ये ज्या आपण भाज्या खातो ना, मसालेदार भाज्या, तेव्हा आपल्याला त्यांची जी ग्रेव्ही असते ती आवडते, पण तशाच पद्धतीची ग्रेव्ही आपण सुद्धा घरी बनवू शकतो. तर मस्त अशी बघा आपण इथं भाजी बनवलेली आहे. तुम्ही एकदा बनवलीत ना, तुम्ही नेहमी अशा प्रकारची भाजी बनवाल आणि तुमच्या घरामध्ये तुमची तारीफ तर होणारच होणार, कारण इतकी टेस्टी भाजी आपली लागते. त्यासाठी मोठे कांदे घेतलेत बघा, त्याचे बारीक पातळ स्लाइस करून घेतलेत आणि ते आता आपण तळून घ्यायचेत. आपण जसा बिर्याणीला कांदा वापरतो ना तळलेला, तसाच कांदा आपण इथं तळून घ्यायचा आहे. चांगला लालसर कलर येईपर्यंत ह्या कांद्याला आपण तळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपण काजू घालायचे त्या कांद्यामध्ये आठ ते दहा काजू घालून मस्त अशी पेस्ट बनवायची याची बघा. आता ही पेस्ट आपण बाजूला ठेवायची आणि एका टोमॅटोची सुद्धा पेस्ट करून घ्यायची. आता मी इथे दोन बटाटे घेतलेत. बटाट्याची आधी साल काढून घ्यायची आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही यांचे तुकडे करू शकताय. गोल हवाय, उभे हवे आहेत किंवा चौकोनी हवाय, कुठल्याही आकार तुम्हाला हवा त्या पद्धतीचं याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मी गोल तुकडे करून घेतलेत. आता हे सगळ्या तुकड्यांना ना आपण मसाला लावून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे मस्त टेस्ट आपल्याला या बटाट्यांना सुद्धा छान टेस्ट लागणार आहे. फक्त ग्रेव्हीलाच नाही, बटाट्यांना सुद्धा मस्त टेस्ट लागणार. तर यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचे आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचे. मीठ फार जास्त घालू नका, कारण आपण भाजीमध्ये सुद्धा मीठ वापरणार आहे, त्यामुळे इथं अगदी दोन चिमटी तुम्ही मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आता ह्या मसाला जो आपण सगळा घातलाय तो या पूर्ण बटाट्यांना लावून घ्यायचा आहे आणि नंतर या बटाट्यांना दहा पंधरा मिनटं मुरत ठेवायचं आहे. म्हणजे मुरल्यानंतर मस्त अशी टेस्ट उतरते या मसाल्यांची या बटाट्यांमध्ये आणि छान असे मुरले जातात आपले हे बटाटे. तर पंधरा मिनटं जर तुम्ही ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, पण ही भाजी एक नंबर लागते चवीला. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती, कारण मी सुद्धा जेव्हा पहिल्यांदा बनवली ना, माझ्या घरी तर इतकी वाहवा झाली आणि माझी मुलं तर बोटं चाटतच बसली होती, इतकी सुंदर ही आपली भाजी झाली होती. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करा. पंधरा मिनिटानंतर बघा ह्या बटाटे मगाशी जे आपण कांदा तळलेलं तेल राहिलं होतं ना, त्यामध्ये मी फ्राय करून घेते. गोल्डन थोडासा कलर येईपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान असं पलटवून आपण याला तळून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण राहिलेल्याच तेलामध्ये आपली भाजीला फोडणी दे. मी हे सगळे बटाटे काढून घेते आणि नंतर मग आपण फोडणी देऊया. आलं लसणाची तोपर्यंत मी पेस्ट करून घेतले. नंतर मग आपण पहिल्यांदा आलं लसणाची पेस्टच वापरणार आहे. त्या राहिलेल्या तेलामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घातली. थोडीशी हिला फ्राय होऊन द्या, कारण त्यातला कच्चा पण निघाला ना कांदा आणि काजूची आपण मग पेस्ट यामध्ये घालून घ्यायची, कारण आपलं जे आलं लसूण पेस्ट घातले ना आपण ती करपू नये जास्त, म्हणून आपण ही लगेच पेस्ट घालून घ्यायची.
की नंतर मग
आणि मग ह्याला मिक्स करून घेऊया. ही फोडणी यामध्ये मिक्स करायची आणि लगेचच आपण यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची, म्हणजे टोमॅटोची प्युरी घालायची. एका टोमॅटोची मी प्युरी केली होती. आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा आपला हा मसाला भाजला जा गेला पाहिजे. तेल सुटायला लागलं की मग आपण इतर मसाले यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर छान असा आपला हा मसाला फ्राय झाला आहे. यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊया. लाल तिखट तुमच्या अंदाजानं घाला, मी इथं दीड चमचा घातलेला आहे. आणि त्यानंतर थोडीशी हळद घालणार आहे, जिरे पावडर आणि धने पावडरसुद्धा इथं घालायची आहे.
पावडर
आणि त्यानंतर बघा छान असं मिक्स करून घेऊया आपल्या या मसाल्यामध्ये. जिरे धने पावडर आपण घातली आणि नंतर मग गरम मसाला घालणार आहे आपण. तर आधी मिक्स करून घेऊया छान असं आणि नंतर मग थोडंसं पाणी घालायचे. आपल्याला जेवढी दाट ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी घाला. बटाटे यामध्ये घालून घेतलेत, थोडंसं मीठ घातले, अर्धा चमचा साखर घातली आणि वरून थोडासा गरम मसाला घातला आहे आपण. आणि ही ग्रेव्ही आपण पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची. आणि वरून अशा प्रकारे बघा कसुरी मेथी चुरून घातली आणि मस्तपैकी दहा मिनटात आपली ही भाजी तयार झाली आहे. बघू शकताय अप्रतिम आपली भाजी दिसते तर दिसते, पण चवीला पण एक नंबर लागते. व्हिडिओ बघून झाला असेल तर पटापट रेसिपी बनवायला घ्या आणि त्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. Thank you.